AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
वैजापूर तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लांडेवस्ती येथील सहाय्यक शिक्षक राजू जाधव यांची बदली रद्द करून त्यांना पुन्हा त्याच शाळेत रुजू करून घेण्याची मागणी पालकांनी केली आहे. या संदर्भात शालेय समितीचे अध्यक्ष शिवाजी लांडे यांच्या नेतृत्वाखाली पालकांच्या एका शिष्टमंडळाने गटशिक्षण अधिकारी हेमंत उशीर यांना निवेदन दिले आहे. शिक्षकांच्या कमी संख्येमुळे गुणवत्तेवर परिणाम होण्याची भीती. सध्या लांडेवस्ती येथील शाळेत एकूण 126 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी तालुक्यात ही शाळा ओळखली जाते. या शाळेत इयत्ता पहिली ते पाचवीपर्यंतचे वर्ग असून यापूर्वी केवळ तीनच शिक्षक कार्यरत होते. सहाय्यक शिक्षक राजू जाधव यांच्या बदलीमुळे आता शाळेत फक्त दोनच शिक्षक शिल्लक राहिले आहेत. 126 विद्यार्थ्यांची जबाबदारी केवळ दोन शिक्षकांवर आल्यामुळे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेवर नकारात्मक परिणाम होण्याची भीती पालकांनी व्यक्त केली आहे. AVP news नेटवर्कसाठी प्रतिनिधी कुंडलिक वाळेकर.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.